नमस्कार मित्रांनो, karunasagar यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या सगळ्यांसोबत असं होतं की अचानक आपले हात किंवा आपले पाय पूर्णपणे बधीर होतात आणि त्या ठिकाणी एक वेगळीच मुंग्या येणं, हलकीशी शिरशिरी किंवा काहीतरी टोचल्यासारखं वाटायला लागतं. जसं की कुणी बारीक सुई टोचली असावी किंवा अगदी हलकासा करंट लागल्यासारखं जाणवतं. बऱ्याच वेळा ही समस्या काहीही न सांगता आणि कोणताही इशारा न देता अचानक सुरू होते आणि थोड्या वेळानंतर आपोआप बरीही होते. बरेचसे लोक अशा प्रकारच्या जाणीवेला एक छोटी मोठी अडचण समजून त्याकडे अजिबात लक्षच देत नाहीत, कारण त्यांना वाटतं की हा काही मोठा किंवा धोकादायक आजार नाही, तर ही एक सामान्य रोजच्या जगण्यातली बाब आहे. पण मित्रांनो, जर हीच समस्या वारंवार होऊ लागली, म्हणजे कोणत्याही कारणाशिवाय तुम्हाला पुन्हा पुन्हा हात आणि पायांमध्ये बधीरपणा किंवा मुंग्या आल्यासारखं जाणवू लागलं किंवा मध्ये मध्ये हलक्या वेदना किंवा जळजळ झाल्यासारखं वाटू लागलं, तर याकडे दुर्लक्ष करणे ही एक खूप मोठी चूक ठरू शकते. कारण कधीकधी यात लपलेल्या एखाद्या गंभीर आजारपणाचे किंवा आरोग्याच्या मोठ्या समस्येचे सुरुवातीचे लक्षण देखील असू शकते, जे हळूहळू पुढे जाऊन वाढतच जाते. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अगदी सोप्या भाषेत एक एक मुद्दा घेऊन पूर्ण माहिती देणार आहोत की हात किंवा पाय बधीर पडण्यामागे खरं कारण काय असतं, याची किती सामान्य कारणे असू शकतात आणि घरीच कोणते सोपे आणि प्रभावी घरगुती उपाय करून या त्रासाला बऱ्याच अंशी नियंत्रणात आणता येऊ शकतं. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा, कारण अशी खूप माहिती आहे जी कदाचित तुम्ही याआधी कधी ऐकली नसेल. आणि जर तुम्हाला आमची ही मेहनत थोडी जरी उपयोगी वाटली तर एक छोटासा लाईक जरूर करा, जेणेकरून आम्हाला तुमच्याकडून प्रोत्साहन मिळत राहील आणि आम्ही आरोग्याशी संबंधित महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी सतत घेऊन येत राहू. आणि जर तुम्ही अजूनही आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लगेच सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉनसुद्धा दाबा. यामुळे जेव्हा कधी आम्ही कोणताही नवीन हेल्थ व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळेल. तर चला आता वळूया आजच्या या महत्त्वाच्या आणि फायदेशीर माहितीकडे. सगळ्यात आधी हे जाणून घेणं गरजेचं आहे की आपले हात किंवा पाय खरंच बधीर झाले आहेत हे नक्की कसं ओळखायचं. जर तुम्ही एखादी वस्तू पकडली आहे पण तुम्हाला ती पकडल्याची जाणीवच होत नसेल किंवा मग त्याच जागी हळूहळू मुंग्या येणं, शिरशिरी, टोचल्यासारखं किंवा हलकी जळजळ झाल्यासारखं वाटू लागलं तर हा स्पष्ट संकेत आहे की ती जागा बधीर झाली आहे. बऱ्याच वेळा तर कोणत्याही कारणाशिवाय अचानक हात किंवा पाय बधीर पडतात आणि जसं जसं तुम्ही तो भाग थोडा हलवता किंवा हलका मसाज करता तसं काही मिनिटांनंतर आरामही मिळतो आणि सगळं काही नॉर्मल वाटायला लागतं. पण मोठा प्रश्न हा आहे की ही समस्या पुन्हा पुन्हा का होते आणि याचा खरा संबंध नेमका कशाशी असतो.
मित्रांनो, आपल्या हातांमध्ये आणि पायांमध्ये बऱ्याच नसा असतात आणि जेव्हा या नसांमध्ये रक्ताभिसरण व्यवस्थित पोहोचत नाही किंवा मध्येच कुठेतरी अडथळा आल्यासारखी स्थिती निर्माण होते, तेव्हा त्याच जागी मुंग्या येणं, बधीरपणा आणि टोचल्यासारख्या समस्या सुरू होतात. यामागे वेगवेगळी अनेक कारणे असू शकतात, पण सगळ्यात जास्त दोन कारणं सामान्यपणे दिसून येतात. पहिलं आणि खूप कॉमन असलेलं कारण म्हणजे कार्पल टनल सिंड्रोम. जर बराच वेळ तळहात, मनगट किंवा बोटांमध्ये बधीरपणा किंवा मुंग्या येणं सतत जाणवत असेल, तर ही स्थिती बऱ्याचदा कार्पल टनल सिंड्रोममुळे होते. हे तेव्हा होतं जेव्हा मनगटाच्या मधून जाणाऱ्या मुख्य नसेवर जास्त दाब पडतो आणि तीच नस हात, बोट आणि बाहूंपर्यंत संदेश घेऊन जाते. या त्रासामध्ये बहुतेक करून तर्जनी, मधलं बोट आणि अंगठ्यावर जास्त परिणाम जाणवतो. जर हे सुरुवातीलाच ओळखलं तर यावर नियंत्रण मिळवणं खूप सोपं असतं. त्यामुळे जर तुम्हाला हा त्रास वारंवार होत असेल तर काम करताना थोड्या थोड्या वेळाने ब्रेक घ्या आणि मनगट व बोटांना आराम द्या. दिवसातून 2 किंवा 3 वेळा मनगटाला घड्याळाच्या दिशेने आणि मग उलट दिशेने हळूहळू फिरवल्याने खूप मदत होते. यामुळे नसांवर आलेला दाब कमी होतो आणि बधीरपणा किंवा मुंग्या येण्यामध्ये आराम मिळू लागतो. आता चला मित्रांनो, बोलूया दुसऱ्या सर्वात सामान्य कारणाबद्दल आणि ते कारण आहे शरीरात आवश्यक पोषक तत्वांची कमतरता असणं. जेव्हा आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन B1, potassium, calcium, लोह आणि मॅग्नेशियम यांसारख्या महत्त्वाच्या मिनरल्सचं प्रमाण कमी होऊ लागतं, तेव्हा आपल्या नसा व्यवस्थितपणे आपलं काम करू शकत नाहीत आणि याच कारणामुळे हात पाय बधीर पडू लागतात किंवा त्यामध्ये मुंग्या येण्याची समस्या वारंवार येऊ लागते. अशा स्थितीत शरीरात खूप जास्त थकवा जाणवतो, शरीर गळून गेल्यासारखं वाटतं आणि थोडीशी मेहनत केल्यावर सुद्धा अशक्तपणा आणि आळस जाणवू लागतो. ही कमतरता भरून काढण्याचा सगळ्यात चांगला मार्ग हा आहे की तुम्ही तुमच्या रोजच्या जेवणामध्ये या सर्व पोषक तत्वांनी भरपूर असलेल्या गोष्टींचा समावेश करा आणि निरोगी आहाराचं पालन करा, जेणेकरून शरीराला दिवसभराची ऊर्जा व्यवस्थित मिळत राहील. जर तुमच्या डॉक्टरला वाटलं की कमतरता जास्त आहे तर ते तुम्हाला सप्लिमेंट्स घेण्याचा सल्लाही देऊ शकतात. पण जास्त चांगलं हेच आहे की औषधांऐवजी नैसर्गिक अन्नातूनच ही कमतरता पूर्ण केली जावी, जेणेकरून शरीराला कोणत्याही प्रकारच्या दुष्परिणामांना तोंड द्यावं लागणार नाही. या व्यतिरिक्त जर तुम्ही खूप घट्ट कपडे घालत असाल किंवा बराच वेळ एकाच स्थितीत बसून राहत असाल तर यामुळे सुद्धा नसांवर दाब पडतो आणि मुंग्या येण्याची तसंच बधीरपणाची समस्या वाढू शकते. जे लोक दिवसभर खूप कमी हालचाल करतात आणि जास्तीत जास्त काम बसूनच करतात, त्यांच्यात रक्ताभिसरण ठीक होत नाही आणि हीच समस्या त्यांना वारंवार सतावत राहते. काही प्रकरणांमध्ये या समस्या अधिक गंभीर आजारांमुळे देखील होऊ शकतात, जसं की थायरॉइडची समस्या, डायबिटीजची समस्या, ब्रेन स्ट्रोकचा परिणाम किंवा मग एखादा नसांचा आजारसुद्धा याचं कारण बनू शकतो.
अशा वेळी या त्रासाला अजिबात हलक्यात घेऊ नये, नाहीतर पुढे जाऊन ही समस्या वाढू शकते आणि मेंदू तसंच नसांवर जास्त धोकाही निर्माण होऊ शकतो. जर तुमच्यासोबत ही समस्या वारंवार घडत असेल, म्हणजे एखाद्या विशिष्ट जागी किंवा संपूर्ण हात पायांमध्ये पुन्हा पुन्हा मुंग्या येत असतील किंवा बधीरपणा जाणवत असेल, तर एकदा कुठल्या तरी चांगल्या डॉक्टरकडून तपासणी नक्की करून घेतली पाहिजे. विशेषतः न्यूरोलॉजिस्टला भेटून खरं कारण जाणून घेणं खूप गरजेचं आहे. जेव्हा खरं कारण समोर येतं तेव्हा उपचारसुद्धा योग्य पद्धतीने करता येतात आणि हळूहळू आरामही मिळू लागतो. गरज पडल्यास डॉक्टर औषधसुद्धा देऊ शकतात, त्यामुळे घाबरून जाण्याची काहीही गरज नाही. फक्त वेळेत लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. जर सुरुवातीलाच माहिती मिळाली आणि योग्य पावलं उचलली गेली तर या आजाराला जास्त वाढण्याची संधीच मिळत नाही आणि आपण आपलं आरोग्य नियंत्रणात ठेवू शकतो. आता मित्रांनो, आपण बोलूया काही अगदी सोप्या आणि खूप प्रभावी घरगुती उपायांबद्दल, जे जर तुम्ही तुमच्या रोजच्या आयुष्यात थोडा वेळ काढून अंमलात आणले तर हातपायांना वारंवार येणाऱ्या बधीरपणातून आणि मुंग्यांपासून बऱ्याच अंशी सुटका मिळू शकते. जर तुम्हाला कोणत्या एका विशिष्ट भागामध्ये, जसं की फक्त पायांमध्ये किंवा फक्त तळहातांवरच वारंवार त्रास जाणवत असेल, तर सगळ्यात पहिला उपाय हा आहे की तुम्ही रोज त्या भागाची हलक्या हाताने मालिश करा. जेव्हा तुम्ही रात्री झोपण्यासाठी अंथरुणावर जाता तेव्हा झोपण्यापूर्वी साधारण 10 ते 15 मिनिटं आपल्या हातापायांची आरामात मालिश करा. अशा प्रकारच्या हलक्या मसाजमुळे शरीरातील रक्ताचा प्रवाह खूप सुरळीत होतो आणि ज्या मांसपेशी कमकुवत झालेल्या असतात त्या हळूहळू मजबूत होऊ लागतात. जेव्हा मस्स मजबूत होतील तेव्हा नसा आपलं काम व्यवस्थित करतील आणि शरीराचे अवयव वारंवार बधीर पडणं बऱ्यापैकी कमी होईल. जर तुम्हाला कोणती खूप मोठी वैद्यकीय समस्या नसेल तर हा उपाय तुमच्यासाठी खूपच फायदेशीर ठरू शकतो. जर तुमची ही समस्या रात्री झोपताना जास्त होत असेल, म्हणजे तुम्ही एकाच स्थितीत झोपून राहता आणि सकाळी उठल्यावर बधीरपणा जाणवतो, तर प्रयत्न करा की दर थोड्या वेळाने कूस बदलत राहा, जेणेकरून कोणत्याही एका जागेवर जास्त दाब पडणार नाही. यासोबतच तुम्ही हवं तर हलका व्यायाम आणि स्ट्रेचिंग सुद्धा करू शकता. यामुळे सुद्धा बराच आराम मिळतो. जर तुम्हाला वाटलं तर कोमट पाण्याने शेक देणं हा सुद्धा एक खूप चांगला पर्याय आहे, कारण यामुळे नसांना आराम मिळतो आणि रक्तप्रवाह अधिक चांगला होतो. जर हा त्रास बऱ्याच काळापासून असेल तर अजून एक खूप सोपा आणि स्वस्त उपाय आहे. तुम्ही एका स्टीलच्या किंवा पितळेच्या भांड्यात पाणी चांगलं उकळून घ्या. जेव्हा पाणी उकळेल तेव्हा त्यात एक चमचा सैंधव मीठ टाका आणि चमच्याने ते मिसळून घ्या. हे सैंधव मीठ तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानात किंवा मेडिकल स्टोअरवर सहज मिळून जाईल आणि हे खूप फायदेशीर सुद्धा असतं. आता हे पाणी थोडं थंड होऊ द्या, जेणेकरून ते कोमट होईल आणि तुमची त्वचा ते आरामात सहन करू शकेल. आता त्या कोमट पाण्यात तुमचे हात किंवा पाय बुडवून साधारण 10 मिनिटं ठेवा. तुमच्या लक्षात येईल की यामुळे खूप लवकर आराम मिळतो आणि शरीराला एक प्रकारची शांतता जाणवते.
मित्रांनो, या व्यतिरिक्त अजून एक खूप प्रभावी आणि नैसर्गिक गोष्ट जी तुम्ही तुमच्या आयुष्यात समाविष्ट करू शकता ती म्हणजे दालचिनीचा वापर. दालचिनीमध्ये नैसर्गिक औषधी गुणधर्म आढळतात जे शरीरातील रक्ताभिसरण वेगाने करतात आणि शरीराला एक नवी ऊर्जा देतात. एका अभ्यासामध्ये हे सुद्धा आढळून आलं आहे की जर दररोज थोड्या प्रमाणात दालचिनीचं सेवन केलं तर आपली इम्युन सिस्टीम मजबूत होते आणि अनेक प्रकारच्या आजारांपासून बचाव होतो. दालचिनीचं रोज सेवन केल्याने फक्त मुंग्या येणं आणि बधीरपणाच कमी होत नाही, तर कंबरदुखी, सांधेदुखी, गुडघ्यांच्या समस्या आणि शरीरात होणाऱ्या इतर वेदनासुद्धा हळूहळू कमी होऊ लागतात. आता प्रश्न हा आहे की दालचिनी घ्यायची कशी? पहिला मार्ग हा आहे की अर्धा चमचा दालचिनी पावडर एक ग्लास कोमट पाण्यासोबत रिकाम्या पोटी प्यावी. दुसरा मार्ग हा आहे की अर्धा चमचा दालचिनी पावडरमध्ये एक चमचा शुद्ध मध मिसळून ते चाटून खावं आणि त्यानंतर एक ग्लास कोमट पाणी प्यावं. हे दोन्ही मार्ग खूप फायदेशीर आहेत. तुम्ही हवं तर सकाळी रिकाम्या पोटी घेऊ शकता किंवा मग दुपारच्या जेवणानंतर साधारण 2 तासांनी सुद्धा याचं सेवन करू शकता आणि हळूहळू या त्रासामध्ये आराम मिळू लागेल. मित्रांनो, आता आपण अशा दोन खास आणि नैसर्गिक औषधींबद्दल बोलणार आहोत ज्यांचं नाव जवळपास प्रत्येक आयुर्वेदिक ग्रंथात आणि आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यामध्ये मिळतंच. एक आहे सुंठ, ज्याला सुकलेलं आलं असंही म्हटलं जातं, आणि दुसरी आहे हळद, जी प्रत्येक भारतीय स्वयंपाकघराचा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. या दोन्हींचं सेवन जर तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास दुधासोबत केलं तर यामुळे नसांना जबरदस्त ताकद मिळते आणि शरीरातील रक्ताभिसरण नैसर्गिक पद्धतीने अधिक चांगलं होऊ लागतं. यासाठी फक्त एवढंच करायचं आहे की तुम्ही एक ग्लास दूध चांगलं उकळून घ्या आणि जेव्हा दूध उकळेल तेव्हा त्यात साधारण पाव चमचा सुंठ पावडर आणि पाव चमचा हळद पावडर टाकून चमच्याने चांगलं मिसळून घ्या. मग जेव्हा हे दूध हलकं कोमट राहील आणि पिण्यासारखं होईल तेव्हा झोपण्याच्या साधारण अर्धा तास आधी हळूहळू घोट घोट प्या. सल्ला हा आहे की बाजारात मिळणाऱ्या आणि बऱ्याचदा जुन्या पडलेल्या रेडीमेड पावडर विकत घेण्याऐवजी घरीच खरं आलं आणि हळद वाळवून त्यांची पावडर बनवा, कारण घरी बनवलेली पावडर जास्त प्रभावी, शुद्ध आणि सुरक्षित असते. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या शरीराच्या नसांमध्ये रक्ताचा प्रवाह नेहमीच चांगला राहावा आणि कधीही मुंग्या येणं किंवा बधीरपणा यांसारखी समस्या येऊ नये, तर रोज थोडा वेळ तरी नक्कीच चालायला जा आणि सोबतच सोप्या साध्य योगासनांचा सरावसुद्धा करा. यासोबतच वेळोवेळी मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल घेऊन आपल्या हात पायांची हलकी मालिश करण्याची सवय लावून घ्या. यामुळे नसांना आराम मिळतो.
आता वळूया आहाराकडे, म्हणजेच आपल्या खाण्यापिण्याकडे. आपल्या नसांना सक्रिय आणि मजबूत ठेवण्यासाठी हे खूप गरजेचं आहे की आपण रोज असे पदार्थ खाल्ले पाहिजेत ज्यामध्ये व्हिटॅमिन B1, लोह, कॅल्शियम, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम चांगल्या प्रमाणात असतील. केळी हा पोटॅशियमचा एक उत्तम स्रोत आहे. पालकमध्ये भरपूर लोह असतं आणि खजूर, मनुका, तीळ आणि गूळ यापासून बनवलेल्या गोष्टीसुद्धा अत्यंत फायदेशीर ठरतात. त्याचप्रमाणे संत्री, नाशपती, जर्दाळू, डाळिंब आणि पिकलेला पेरू यांसारखी फळं शरीराला चांगलं पोषण देतात. सोयाबीनपासून बनलेले पदार्थ जसे की टोफू आणि सोया चंक्स हे सुद्धा मजबूत शरीरासाठी चांगला पर्याय आहेत. जर व्हिटॅमिन B1ची कमतरता जास्त असेल तर बटाटा, गाजर, मुळा आणि रताळी यांसारख्या भाज्यांचा जेवणात समावेश करा. दूध, दही, लोणी आणि पनीर यांसारखे दुग्धजन्य पदार्थसुद्धा खूप फायदा पोहोचवतात, कारण यामध्ये व्हिटॅमिन B1 चांगल्या प्रमाणात आढळतं. जर तुम्ही मांसाहार करत असाल तर अंडी, मासे, चिकन आणि सी फूड हे सुद्धा ही कमतरता भरून काढण्यास मदत करतात. पण हे लक्षात ठेवलं पाहिजे की खूप जास्त मांसाहार केल्याने युरिक ॲसिड आणि कोलेस्ट्रॉल वाढतं, त्यामुळे ते मर्यादित प्रमाणातच खावं. यापैकी मासे हे सर्वात आरोग्यदायी मानले जातात, कारण त्यात फॅट कमी असतं आणि ते शरीराला निरोगी ठेवतात. आता बोलूया मनुकांच्या एका खूप प्रभावी फायद्याबद्दल. रात्री एक छोटी मुठभर मनुका स्वच्छ पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी तेच पाणी रिकाम्या पोटी प्या आणि भिजलेले मनुके चांगले चावून खा. साधारण 2 महिने जर तुम्ही रोज असं केलं तर शरीराच्या अनेक आरोग्य समस्यांमध्ये हळूहळू सुधारणा जाणवू लागेल आणि नसासुद्धा निरोगी होतील. याशिवाय खजूर, डाळिंब, थोड्या प्रमाणात डार्क चॉकलेट आणि पिकलेला पेरू हे सुद्धा शरीराला आवश्यक पोषण देतात. लसूणसुद्धा या समस्येवर खूप प्रभावी मानला जातो. सकाळी रिकाम्या पोटी लसणाच्या 2 पाकळ्या बारीक कापून 1 चमचा मधासोबत खा. यामुळे नसा सक्रिय होतात आणि रक्ताचा प्रवाह उत्तम होतो. हिरव्या पालेभाज्या, कंदमुळे, मोसमी फळं आणि सुका मेवा या सर्वांमध्ये व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स भरपूर प्रमाणात आढळतात आणि ते शरीराला मजबूती देतात. फक्त लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट ही आहे की सुका मेवा नेहमी साधारण 6 ते 8 तास पाण्यात भिजवूनच खावा, जेणेकरून तो सहज पचू शकेल आणि शरीर त्याचं पोषण पूर्णपणे शोषून घेऊ शकेल. हे लक्षात ठेवा की शरीराचे बहुतेक आजार हे थेट आपल्या खाण्यापिण्याशी आणि रोजच्या जीवनशैलीशी जोडलेले असतात. जर आपण आपल्या आहारावर आणि जीवनशैलीवर थोडं लक्ष दिलं, थोडं सक्रिय आयुष्य जगलो आणि वेळोवेळी शरीराला आरामही दिला तर बऱ्याच काळापर्यंत निरोगी, सक्रिय आणि तंदुरुस्त फिट राहता येतं आणि बधिरपणा, मुंग्या येणं यांसारख्या समस्यांपासून बचाव करता येतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर याला नक्की लाईक करा, आपले मित्र आणि कुटुंबासोबत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची आरोग्याशी संबंधित माहिती मिळत राहील. धन्यवाद.